नमस्कार, मी साक्षी. गणित विषय हा किती सोपा असतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. का घाबरायचं गणिताशी? गणित काय प्राणी आहे काय तो आपण त्याच्याशी घाबरतो? आपण कधीच गणिताशी घाबरू नये. आपण रात्री रात्री झोपल्यापासून सकाळी उठल्यापर्यंत आपण दिवसभरात गणिताचाच वापर करतो. जसं की सकाळी उठल्यानंतर आई म्हणते, जा बाळा, दुकानावर जा, हे पैसे घे आणि 1 लिटर दूध आण. मी दुकानावर गेले आणि दुकानावर गेल्यानंतर दुकानदाराला म्हणाले, दुकानदार काका, मला ना 1 लिटर दूध द्या. मग मला कळालं की 1 लिटर हे तर गणितातलंच अंक आहे. मग मी त्यांना ते दुकानदार काका म्हणाले की बाळा, पैसे द्या आता. मी त्यांना पैसे दिले तर मला 30 रुपये हे आठवले. तर मी म्हणाले की 30 रुपये हे तर गणितातलंच अंक आहे. जेव्हा मग मी 1 लिटर दूध घेऊन घरी गेले. घरी गेल्यानंतर माझा भाऊ म्हणत होता की शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? मी म्हणाले की तू कुठलं सांगत आहेस? तो म्हणाला की मी इतिहासाच्या पुस्तकातलं सांगत आहे. मग मी म्हणाले की इतिहासात पण गणितच आहे, इसवी सन म्हणजे हे गणितातलंच भाग आहे. मग आम्ही आईला म्हणाले, आई, मला खूप भूक लागत आहे. माझी आई म्हणाली की तुम्ही इथं अभ्यास करा, मी दुकानावर जाऊन 5 अंडे घेऊन येते. मग माझी आई अडाणी असून 5 अंडे माझी आई अडाणी असून म्हणाली की मी 5 अंडे आणले व त्याचे 50 रुपये दिले. मला अरे वा, हे 50 रुपये आणि 5 हे तर गणितातलंच अंक आहे. मग आम्ही जेवण करून झोपायला गेलो. तेव्हा मी घड्याळाकडे पाहत होते. 10 वाजले, म्हणजे 10 तर हे गणितातलंच अंक आहे. आणि मग मी घड्याळाकडं बघून झोपून गेले. आणि जेव्हा आपल्याला खूप ताप येते, जेव्हा मला एकदा खूप ताप आली तेव्हा मी दवाखान्यात गेले. डॉक्टरनी मला तापमापीमधून माझं ताप तपासलं. मला 93% सेल्सिअस ताप आली. मला डॉक्टरनी सांगितलं की तुला 93% सेल्सिअस ताप आली. मी म्हणाले, 93% सेल्सिअस हे तर गणितातलंच भाग आहे. मग मी घरी आले आणि ते गोळ्या खाऊन माझ्या तापाविषयी आठवण करत होते. धन्यवाद.